नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी शाही मस्तानी नऊवारी वेअर केली आहे. रेडी टू वेअर नऊवारी आहे. खूप छान असा पॅरेट ग्रीन कलर आहे. या नऊवारीची किंमत जरी 6000 असली तरी आता 20% ऑफमध्ये इतकी सुंदर नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 4800ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पर्पल आणि पिंक कलरचा आपल्याला बॉर्डर पाहायला मिळतोय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा वाईन कलर आणि त्याला पण येलो आणि ऑरेंज कलरचा कॉन्ट्रास्ट पाहायला मिळतोय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा बॉटल ग्रीन कलर आणि त्याला राणी कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा राणी कलर आणि त्याला छान असा स्काय ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा डार्क ब्ल्यू कलर आणि त्याला पण पिंक कलरचा खूप छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला मोरपिसी कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आणि त्याला पण छान असा पॅरेट ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. रॉयल ब्ल्यू कलर आहे. तुम्ही कलर व्हरायटी पाहू शकताय. एका पॅटर्नमध्ये इतकी सारी कलर व्हरायटी आहे. तुम्ही या नऊवारीचा फ्रंट तर पाहू शकताय, पूर्ण भरलेली आहे. एक ब्रायडल वेअर नऊवारी आहे आणि रेडी टू वेअर असल्यामुळे ती नेसायलाही तितकीच इझी आहे आणि कॅरी करायलाही तितकीच इझी आहे. तुम्ही बॅकही पाहू शकताय. अतिशय व्यवस्थितरित्या स्टिच केलेली अशी ही नऊवारी आहे. शाही मस्तानी आपल्याला छान असा पॅटर्न पाहायला मिळतोय. तुम्ही पदर पण पाहू शकताय. पदरावरती अतिशय सुंदर असं डिझाईन आहे आणि पोपटी कलरला अतिशय सुंदर असा स्काय ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या रेडी टू वेअर नऊवारी अवेलेबल आहेत, रेडीमेड नऊवारी आहेत. फक्त शाही मस्तानीच नाही तर ब्राह्मणी पॅटर्न आहे, राजलक्ष्मी आहे, राजनंदिनी आहे, मस्तानी आहे. इतके सगळे पॅटर्न अवेलेबल आहेत आणि प्रत्येक नऊवारीवरती ऑलमोस्ट 20% ऑफची ऑफर चालू आहे. आणि हे सगळे ब्रायडल वेअर आहेत. नेसायला इतके छान आणि इझी आणि दिसायला तितकेच सुंदर अशा या नऊवारी आहेत. यासाठी तुम्हाला नारी सारीला व्हिजिट करावं लागेल. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावर
कॉल किंवा मेसेज करू शकता.
तिथे काय चाललंय?